तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामधील हरिण, डुक्कर, नीलगाय अशा जंगली प्राण्याचा जर आपल्याला त्रास असेल तर त्याच्यासाठी आपण बनवले आहे, बघू शकता इकडे देशी तोफ. तर ही तोफ कशी बनवायची शेतकरी मित्रांनो बघू शकता. आपण इथं 3 इंचीचा पाईप घेतलेला आहे, जवळपास 1 ते 1.5 फूट. त्यानंतर एक 3 बाय 2चं रेड्युसर घेतलेला आहे आणि 2 इंचीचा पाईप घेतलेला आहे. आणि मागच्या साईडला बघू शकता इकडे 3 बाय 2.5चे एक रेड्युसर घेऊन त्याला वाटी लावलेली आहे. आणि मागं बघू शकता इकडे लायटर लावलेलं आहे आपण अशा प्रकारे लायटर. आणि मधामध्ये काय केलं आहे आपण एक 3 इंचीचा छोटा तुकडा कापून असा, म्हणजे जेणेकरून आपण बार करता वेळेस असं झाकून घेता येईल आपल्याला, बघू शकता. तर आता याचा बार कसा होतो शेतकरी मित्रांनो, बार खूप जोरात होतो. याचा वापर फक्त आपल्याला शेतातील जंगली प्राणी पळून जाण्यासाठीच करायचा आहे. याच्यापासून कोणत्याही प्राण्याची हानी वगैरे होणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर याचा बार कसा होतो शेतकरी मित्रांनो ते मी तुम्हाला दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता असे कॅल्शियम कार्बाईडचे छोटे छोटे तुकडे घ्यायचे आपल्याला. हे कॅल्शियम कार्बाईड आपल्याला गॅस वेल्डिंगच्या दुकानावर सहजपणे मिळून जाईल. तर हे पहा बघू शकता जिथं आपण होल केलेला आहे शेतकरी मित्रांनो त्या होलामध्ये टाकायचा आहे. आणि जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर याचा फुल डिटेल व्हिडिओ जर पाहायचा असेल आपण कसं बनवलं काय बनवलं, तर आपल्या चॅनलवरती याचा आपण फुल व्हिडिओ टाकलेला आहे. ते टाकल्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो काय करायचं असं जास्तीत जास्त 2 ते 3 थेंब याच्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला. पाणी टाकल्याच्यानंतर ही कॅप काय करायची त्यावरती अशी ओढून घ्यायची. पहा या होलवरती अशी ओढून घेतली. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला जास्तीत जास्त 3 ते 4 नाही 5 सेकंद, 5 सेकंद याच्यामध्ये गॅस तयार होऊ द्यायचा. आणि आता पहा मी तुम्हाला बार दाखवतो याचा. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता बार कसा झालेला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.